Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर माझ्या अवतारावर तुम्हाला दिसतच असेल की उठलोय आता. घरात खूप काम पडलंय आणि साफसफाई पण करायची आहे. तर काय मुहूर्तच लागत नाही साफसफाई करायला. रोडावरती म्हणजे टच घर असल्यामुळे आपल्या घराला जाळे बिळे लवकर होतात लगेच. तो सगळं साफ करायचंय आता हे सगळं परत पुन्हा एकदा. घरात कामं पण खूप पडलेली आहेत, तर बघू काढूया साफसफाई. त्यांच्या आधी इकडे बघा. झाला का मेकअप?
आई, मी तो फॅन काढतो आणि बनवायला टाकतो.
हा, आणि मजा आहे ना?
तोपर्यंत तू काय करते, पात्या घे आणि घासायला चालू कर.
ए बाबा, मला काय ते सांगायचं ना, मी ते काय करत बसणार ना. मी पहिलं सांगते, तुमचं तुमचं काम आवरायचं आणि निघायचं. मी नाही, मला आधीच वैताग आलाय, तब्येत ठीक नाही माझी.
एवढी कशी आळशी बाई रे तू? म्हणजे मग कोण करणार ते कामात?
तो नीट करा ते काम तुमचं आहे, तुम्ही.
मग आता मी फॅन खोलतोय, फॅन रिपेअरिंगला टाकत, तू तुझे तुझे ते ब्लेड घासून काढ, धुवून काढ व्यवस्थित.
मी रिकामी नाहीये ब्लेड घासून घुसून काढायला, काढायची घासून.
एवढी कशी आळशी रे तू?
मी आणि आळशी दिसते का?
हा मग,
आळशी मी आळशी नाही, तुम्ही आळशी.
हा मग.
लोकांना दिसतं तुम्ही कामाला जात नाही.
मला माहित नाही, मी ते काढतोय.
मला माहित नाही, फॅनचं पाते काढायचे आणि घासून घुसून मग न्यायचं.
पाते बिते नाही, मी फक्त काढणार.
लोक घरामध्ये कामधंदे करतात, माहितीये का तुम्हाला?
मी फॅन फक्त रिपेअरिंगला टाकणार.
मी काय बोलते, लोक घरामध्ये कामधंदे करतात,
हा मग मी काय करू?
मग लोक बाहेरचे काम करून घरातले काम करतात. बघा, हे इलेक्ट्रिशियन प्लंबिंग आमच्या घरचे असून सुद्धा घरातले काम करत नाही.
नाही, बाहेरची लोक येतात ना काम करायला.
मग करणारच आहे तुम्हाला. फॅनची बेरिंग गेली आहे लय दिवसापासनं, तो फॅन खराब झालाय. तर फायनली आज मागं लागून लागून मी तो त्या फॅनचं म्हणजे त्या फॅनला काढायला लावलं. त्याच्यात पण यांचे नाटके चालू झाले, हे कर आणि ते कर आणि असं कर आणि तसं कर. एकदा माणूस दिवसभर कामधंदे करून वैतागून जात आणि ते यांची नाटके चालू असतात.
मी तर दिवसभर गोट्या खेळतो ना. हा ना, मी दिवसभर गोट्या खेळतो.
काय खेळता? काय खेळता?
काम धंदे.
काय खेळता? बघा माझ्या मिस्टरांची हाईट बघू शकता तुम्ही. हे बघा, 3 फूट 2 इंच हाईट आहे त्यांची.
कुठं उभं राहिले तिकडे बघा, स्टूल घेतलाय.
शाळेत गेली असती तर तुला कळालं असतं 3 फूट कशाला बोलतात.
स्टूल कशाला बोलतात?
3 फूट कळतं का?
कशाला कशाला
हा, तेच म्हटलं, 3 फूट कशाला बोलतात ते तरी कळतं का?
कशाला कळतं मला. कशाला बोलतात सांगा, कशाला बोलतात, कशाला बोलतात ते सांगा.
काय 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 कळतं तुला? नाही, डोक्यात जाऊ नको माझ्या.
आ
डोक्यात जाऊ नको, नाही तर तू पक्कड डोक्यात घालून तुझ्या.
हे बघा स्टूल. मला मारला ना, माझे जेवढे फॉलोअर्स आहेत ना तेवढे घरी येतील अख्खे, समजलं का?
काय?
हा तेच सांगते,
घरी येऊन काय?
घरी येतील आणि मग तुम्हीच सांगा घरी येऊन काय होईल ते, समजलं ना?
हा, अजून
हे
अजून काही?
नखरे काम धंदा करायला करायला पण. स्टूल घेतलाय, किचन वरून वर चढले तेव्हा हात पुरलाय. बरं आमच्या घराची हाईट पण छोटीच आहे, एवढी नाही, तरी पण बघा होईल का काम आजच्या दिवस? येतं काम करायला? आ फॅनची बेरिंग गेलेली आमच्या, लय दिवसापासून गेलेली होती, पण मग आता म्हटलं करायलाच सांगते, कारण की घर आपलं व्यवस्थित दिसलं पाहिजे.
लई दिवसापासून गेलेली, आज मुहूर्त लागला एकदाचा, फॅन काढला.
हा बोलले का? बोलले मध्ये बोलले,
नाही, सांग ना.
तेच बोलली. मग मूर्त लागला नाही, तुम्हाला लावायला लावलाय. आता हे बघा तुम्हाला मी दाखवते, माझ्या मशीनची पण आहे ना हे दांडी तुटलेली आहेत ना, हे बघा, हे हिला तुटून आहे ना जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले बघा, डायरेक्ट खाली पडते मशीन. ही जी आहे ना ही काठी तुटलेली, तरी हा माणूस बनवत नाही. मला ब्लाऊज शिवायचे, बनवली ती मशीन किती दिवसाची सांगते बनवायला? हा
थांब जरा, फॅन बनवून दे मला.
तेरी बनवली का?
डोक्यात जाऊ नको माझ्या. हे ब्लेड वगैरे व्यवस्थित घासून बिसून ठेव.
मी घासणार नाही,
मग तू नाही घासणार, दुसरी घासणार का कोणी?
मी रिकामी नाही, मी नाही घासणार.
हा.
दुसरीला सांगा कोणातरी. बघा फॅन एवढं झटकून पण आमच्या इथे ना डस्ट खूप येतं, रोड टच साईड घर आहे ना, तर डस्ट तर घाण खूप, म्हणजे बारीक धूळ असते ना ती खूप येते.
याला व्यवस्थित घासून काढ काथ्याने. हे घे.
मी नाही घासणार आहे बाई, माझी तब्येत बरी नाही, माझ्या सर्दीचा आवाज कळत नाही का तुम्हाला?
मग सर्दीशी आणि घासण्याचा काही संबंध नाही.
संबंध आहे,
काम कर, आवर.
संबंध आहे.
उलट काम केल्याने तब्येत चांगली राहते.
तब्येत चांगलीच आहे माझी. सर्दीमुळे एक तर अंगाला कणकणी अशी आली आहे ना, तर कुठलंच काय काम करू वाटत नाही मला.
माणूस कामामध्ये असेल ना, सगळं आजार पण दूर होतो.
मग दवाखान्यात जायची गरज, मग दवाखाने कशाला काढलेत लोकांनी?
हा,
दवाखाने कशाला काढले?
काम केल्याने उलट आजार पण लवकर बरं होतं.
अरे मग दवाखाने कशाला काढले बोलते मी.
काढले जे बिनकामाचे.
हा ना, तुमच्यासारखा माणूस पाहिजे.
मग
मग काय, मग मी करणार नाही.
आवर चल.
आवर पटापट, टाइमपास करू नको. हे सगळं
ऑलरेडी जेवण बनवलंय, भांडे वगैरे म्हणजे सगळं झालेलं आहे.
ते प्रत्येक बाईला करायचं राहतं. तू काय नवीन आहे?
अरे करायचं असतं तर मग बरी नाही ना तब्येत. उद्या साफसफाई काढायची घराची.
मग बरी नाही तर? माहित नाही मला.
उद्या साफसफाई करू लागा घराची.
हा, साफसफाई करतो कामाला कामाला नाही जाणार आणि घरात साफसफाई करतो ना.
मग कोणाला बोलव?
कोणाला बोलू म्हणजे करायचं.
करायचं माझ्या एकटीने होणार एवढं?
हा, होत.
बघा, बघितलं, क्यू नाही माझ्या हसबेंडला, थोडं पण क्यू नाहीये. तुमचे तरी नवरे घरात कामधंदे करत असतील.
हा,
बघा,
आवर आवर.
शांत बसा.
हे सगळं धुवून काढ, व्यवस्थित घासून काढ. हे बघ, सगळं हे कर. मी थोड्या वेळाने हे करून आणतो.
मी रिकामी नाही आहे, मी रिकामी ना.
शहाणपणा करू नको. जेवढं सांगितलं तेवढं काम कर.
तोंड करा परत एकदा.
जेवढं सांगितलं तेवढं काम कर.
परत तोंड करा ना एकदा. असं करा, बघा असं.
फोन करावाले.
हे बघा, असं असं करा.
तू आवर, नाटक करू नको.
करा ना, करा करा
सगळं साफसफाई करून घे. हे बघ, पूर्ण फॅन. जेवढं सांगितलं तेवढं कर. डोक्यात जाऊ नको माझ्या, समज ना.
करायचं का नाही?
जेवढं सांगितलं तेवढं काम कर.
करायचं का नाही?
आवर पटापट, टाइमपास नको.
मी नाही धुणार, मी धुणारच नाही.
तू नाही धुणार मग कोण धुणार?
मी नाही धुणार,
मला माहित नाही.
मी धुणारच नाही.
दुसरं येणार का कोणी धुवायला?
आणा
आणू?
आणा. त्या दिवशी बाई ठेवायची होती ना, आता पंखा साफ करायला आणा एखादी.
बघा, विचार कर.
हा, घेऊन या, घेऊन या.
परत म्हणशील मी असताना काय गरज होते आणायची.
मी नाही बोलणार असं.
नक्की? ठीक है,
मी नाही बोलणार.
अभी तो लाना ही पडेगा फिर.
हा, जा, लेके आओ,
एवढं लक्षात ठेव.
लेके आओ, जाओ.
खरंच घेऊन ये ना मी.
हा, जा.
बघ, विचार कर अजून पण.
अरे जा, आपली जिंदगी, जा
ठीक आहे, घेऊन आल्यावर रडत बसू नको.
जा जा. हा, जा
बघा, ठीक आहे,
जा. मी ऍडव्हर्टाईज करू का तुमची घेऊन यायची की बाबा?
घेऊन ये, घेऊन ये ना मी तुला माहित नाही अजून.
आ? माझ्या मिस्टराच्या मदतीला कोणी अवेलेबल असेल तर सांगा.
परत मग म्हणू नको का मी असताना का आणली दुसरी.
हम्म. नाही नाही, कशाला, असं येत नाही मला काम. बघा, आता तुम्हाला दाखवायला लागली तर ते मशीनचं पण काम काढलं. बघितलं बघितलं, पॉवर ऑफ the YouTube. बघा, हे बघा, मशीनला हात लावला नव्हता या माणसाने. तुम्ही बघू शकताय, बघा, हे बघा, फायनली ते घेतलं करायला. मशीनला हात सुद्धा लावला नाही.
हा व्यवस्थित करा, नाहीतर लोक हे करतील, बोलते घरचा प्लंबर असून माणसाला काही येत नाही का करायला. सो माझी मशीन बनणार आहे फायनली. मी आता साडी घेतली ना, ते साडीचं ब्लाऊज शिवायचं आहे मला. माझ्या सासूचं पण लय ब्लाऊज लय दिवसाचं राहिलेलं आहे, मी शिवलेलं ना लय दिवसाचं, म्हणजे 3 महिने झाले त्या ब्लाऊजला. 3 नाही, हा 2 महिने झाले असतील. तर पडून येते झालेलं आहे ब्लाऊज, फक्त गळ्याची पट्टी लावायची आहे आणि हँड हा जॉईंट करायची बस. आणि मग आता माझं ब्लाऊज मी शिवायला गेली बस. बघा आता मनावर घेतलेलं आहे भाई, मनावर घेतलेलं आहे आता फायनली. चांगलं. मला तुम्ही काय बोलले?
काय बोललो?
तुम्ही बोलले ते करायला माणूस लागेल, मग कसं काय झालं?
हा मग मम्मी कोण आहे?
माणूस म्हणजे तुम्ही बोलले जिथून ती मशीन ए रे मला माहिती तुम्ही माणूस आहे, जिथून मशीन आणली ती त्या माणसाला म्हणजे मशीनचा जो काम करतो त्या माणसाला बोलवावं लागेल असे बोलले ना मला काल.
हा मग बोललो तर काय झालं?
मग मग आता कसं काय दुरुस्ती करून दिलं?
मग काय झालं? मग आता बघितलं, ट्राय केलं, झालं.
असं कसं ट्राय केलं?
बघ झालं, चेक कर मशीन.
मग आधी ट्राय होत नव्हतं का?
वेळ नव्हता मला एवढा,
हा
वेळ नव्हता.
ट्राय केलं म्हणजे ट्राय. आता बरी दुरुस्ती झाली. त्यांना माहिती आहे ना आता ब्लाऊज बाहेर द्यावा लागेल, शिवायला पैसे द्यावे लागतील, त्यापेक्षा दुरुस्तीच करून देतो हिला. सगळं येतं पण हा माणूस सगळं असे नाटके करत असतो.
हा आता मशीन झाली, आता काय ब्लाऊज बनवायचे ते बनवत बैस. आता मी चाललो कामावर. आणि ते पाते धुवून काढ.
मी धुणार नाही त्या पाट्या,
हा धुवून काढ, आवर, नाटक करून.
मी धुणार नाही,
तू नाही धुणार मग कोण येणार? दुसरं येणार का कोण धुवायला?
मी नाही धुणार,
मला माहित नाही, ते धुवून काढ.
मी नाही धुणार.
जेवढं सांगितलं तेवढं काम कर. उगाच
नाही धुवायचं, काय करायचं करून घ्यायचा.
शहाणपणा करायचा नाही.
अरे जा.
चल आवर.
अरे परत रिटर्न आले. हा
शहाणपणा करायचा नाही,
कोण तुम्ही?
तुला सांगतोय.
तुम्ही
हा
तुम्ही <laughs> तुम्ही का?
जेवढं सांगितलं तेवढं कर.
तुम्ही का? तुम्ही
तुम्ही तुम्ही करत नको बसू, आवर, जा ना पटकन. तुझं तुझं काम कर, मला आता कामाला जाऊन येऊ दे.
ए हलक्यात घेता काय मला तुम्ही?
हा चल.
हा मला हलक्यात घ्यायला लागले का? आई शपथ.
तुमचा हात हे बघा, हा हात बघा, ही बोटं बघा, दाखवा जरा बोटं त्यांना. बघा हा अंगठा बघा, हा बोट म्हणजे त्यांचा आपल्या पायाचा अंगठा आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा. तुम्हीच सांगा.
हेलो.
सुनना, हिना या मानसी का कपलिंग है क्या?
हिना मानसी नहीं आने वाला है.
तो कौन सा है तेरे को?
मानसी का ओरिजिनल कपलिंग चाहिए क्या?
मेरे को डबल वाइसर वाला चाहिए, बोल है?
काय?
काय नाही, चल मी जातो कामावर.
न करा ना आराम.
आराम करतो आणि घरातच बसतो.
करा.
पैसे कोणी देणार आहे का आणून?
हा, देतील ना आणून.
कोण देणार आहे?
काय काम करताय जरा दाखवा बरं.
कोण?
दाखव काय काम करताय. गाडी बघायचं काम आहे तर गाडी बघायचं काम, फक्त गाडी बघायचं. हे बघा, तुम्हाला मी अंगठा दाखवत होती. हे बघा, हे बघा, आपल्या पायाचा जो बोट असतो तो माझ्या हसबेंडचा अंगठा आहे. बघा, दिसलं? बघितलं? पूर्ण हात दाखवा असं ताट करून, बोट दाखव. हे बघा, ए देखो, ई का बे, ई देखो बोट आहे का? एका पण बोटाला बोट नाही, सॉरी नख नाही एका पण बोटाला. बघा सगळे बोट तसे, याचे पण तसेच आणि पायाचे पण तसेच आहे. हे बघा, पायाचे तर एवढीच बोट, एवढी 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 पायाचे तर एवढीच बोट, एवढी छोटा भीम सारखी.
झालं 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 का?
<laughs> जाताय ना कामाला? उगाचच वरडत बसायचं, उगाचच वरडत बसायचं.
अरे.